नमस्कार मंडळी, आज आहे गौरी पूजन आणि आमच्या वाडीतील सर्व मंडळी आले आहेत आज गौरी पूजनासाठी. आज सर्वांची धांदल आहे तयारी करण्याची आणि गौरी पूजन करतायत.
मुलीच्या मामाला बोलवा.
हां, आणि सर्व मंडळी आली आहेत.
पण तो आस्ते आस्ते दिवसेंदिवस कमी होत जातो.
टाटा टाटा कर. टाटा कर. टाटा कर.
त्याची पावर आहे ना, मग कमी कमी होत जाणार करोनाची.
पाया पडायची आज हे करूचं कसं 4 वाजता.
यंदा 80% करोना पुढल्या
हौसाचा आहे अजून सगळ्यांना.
नंतर 40% होईल.
हे वंश काढलेले आहेत.
येणार तो 5-5.
आणि हो महिला मंडळ सगळं वावा असतो तिकडे.
पूर्वी पॉवरफुल येणार.
चल चल.
आता काय लोकांना काय ताप सरी ना, ताप करोना म्हणजे ताप सरी.
थांब बाबा, काका बाहेर येतो. जा जा.
बघा, बाहेर होते ना तर.
अरे फोटो काढता तू आणि चड्डी घातलाय.
काय खाली नाही काढीत आहे. हे पूजून घेऊ दे.
मग असं होतं ना, 3 दिवस गेली, चौथ्या दिवशी ताप नाही गेला, डॉक्टरकडे जाऊन औषध घ्यायलाच पाहिजे ना. डॉक्टर तेच म्हणणार, 3 दिवसापर्यंत तुम्हाला काय, 3 दिवसांनी ताप नाही गेला ना तर तुम्ही
ओला आता.
आपण जातो समजा, पण त्या
मानवी, कशाला नाचतेस? परत ते खाली येणार परत. गेली ना बोलवायला.
ज्येष्ठ नागरिक.
पप्प्या झालाय अजून कोणतरी मागचा कोणतरी एक आलाय. हा, बाबू यायचा होता. बाबू यायचा होता ते.
हे बोलणार कधी?
हे काय चालू आहे? बाबू बाबू यायचा होता ना.
अगं, त्याच्यात म्युझिक टाकलेलं तो.
बाबू यायचा होता तो.
चांगले चांगले आहेत फोटो.
हम्म.
स्पीकर कोण ठेवलं ते?
आता काही 2 महिने आमचा गोंधळ असतो ना.
तुळस पुढे जातात आहे ना, कनेक्शन पुढे गेलेलं आहे त्याकडे. हय टाकलंस का ते पुढच्या तुळशी पोचणार तर.
साईडला.
हां.
तो रेट काय होतो? पुण्याला पण आता शाळा चांगल्या केलं ना म्हणजे शाळा.
नाही, शाळांचं चांगलं काही नाहीये, पण त्यांची परमिशन आधी.
नाही तर तुम्हाला कसं आहे, याचे लग्नाचे हॉल वगैरे तेच दादर ठाण्यामध्ये.
म्हणून मग ते काय विचार करतात की लहान मुलांचे जे आहेत ना, ते बेस्ट आहे सगळ्यात.
लहान मुलांचे?
लहान मुलांची शाळा आहे ना.
लहान मुलांची शाळा.
हा, ती कसं होतं की शनिवार रविवार सुट्टी असते ना, मग तेवढे 2 दिवस जाऊ शकतो आम्ही.
हा.
तेव्हा प्रॉब्लेम असतो की व्यवस्थित ठेवत
काढताना पण कचरा होतो.
त्या गोष्टीमुळे सरांनी सरांचे जेवढे पण विद्यार्थी सुरुवातीपासून शेवटपर्यंत जेव्हा आपलं काम मागतो ना, तेव्हा तुम्ही स्वतःहून सगळं उचलायचं.
कोणी असं स्वच्छ
सर स्वतः झाड नाही, डायरेक्ट नवीनच लावला. हा, yes.
ते गेले.
तुम्ही जेव्हा एका बाजूला पायापर्यंत घ्या तो.
हा, तोपर्यंत हा.
नाही ते
आता कोण आहे? सगळी जण आले ना.
आले, एकच आहेत ना, ते पुसतायत.
मयुरेशला माहिती आहे, मयुरेशला लिंक पाठवतो मी.
माझ्या फोटो काढ. चान्स काय सोडतो लय.
तुका दुसराशी काढूचो का?
अरे नाही, तिकडे ते सदरा ना हिरवा पाहिजे होता, ते आम्ही हा पिवळा घातलं. हा मुलीच्या मामाचा.
हा.
रडतं कोण?
पैसे कशा
तुम्ही मोठं पाय पडू नको. पाय नको.
घेतलं बॅक साईड.
पण मला कोण तुझ्याकडे आहे ना?
तेच ना.
ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोले काही. काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावन लवलाई. जय देव जय देवी महिषासुरवदनी, सुरवरेश्वर वरुणे तारिक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदासा, केशापासून सोडी सोडी भवपाशा. आंबे तुझ वाचून कोणते आशा, नरहर राजा पद पंकजलेशा. जय देव जय देव महिषासुरवदनी, सुरवरेश्वर वरुणे तारिक संजीवनी. जय देव जय देव.
पैसे जास्त लागतले हा आता.
पैसे जास्त
हा, सेपरेट सेपरेट आता करू. पैसे शोधिवतस की काय? पैसे गावत नाही होते. एक्स्ट्रा बोनस आहे, एक्स्ट्रा बोनस.
आता ह्यो आता आम्ही चाललाव हर्षदच्या घरी आरतेक. सगळी मंडळी.
कालपर्यंत होती, आता 3 दिवस, 21 पर्यंत होती.
किती ते किती? 23?
नाही, 27 ते 21.
हा, तू लेट आलास ना? 26ला मी निघालो.
26ला आलो.
3 दिवस.
सौम्या आज पटकन.
एकत्र किती लोक असतील ना आपल्या?
आम्ही बाळताने तुझी सेवा न्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा मोरया.
एक आताची शूटिंग पडली तो चालू
प्रसाद बाहेर या. प्रसाद बाहेर या. प्रसाद इकडे आहे. काय गौरी उभी आहे इथे.
पाणी पाहिजे.